बालमित्रांनो बालमित्रांनो चला एक कविता म्हणूया. कवितेचं नाव आहे उघड्यावरचा खाऊ. पॉल अंकिता गौरी फिरायला गेले बाहेरी. पॉल अंकिता गौरी फिरायला गेले बाहेरी. उघडे खाऊन पोट दुखले, औषध घेतले दुखणे थांबले. उघडे खाऊन पोट दुखले, औषध घेतले दुखणे थांबले. उघड्यावरचे खाल्ले नसते असे दुखणे आले नसते. उघड्यावरचे खाल्ले नसते असे दुखणे आले नसते. बालमित्रांनो, कोण आजारी आहे हा? कोण आजारी पडले सांगा भाऊ? हा पॉल आजारी पडलेला आहे. आणि हा पॉल का आजारी पडला? कारण त्यानं उघड्यावरचा खाऊ खाल्ला. उघड्यावरचं म्हणजे बाहेर टपरीवर इकडं तिकडं जे खायला ठेव असतं, भेळ, पाणीपुरी, शेवपुरी, ज्याच्या भोवतीनं अनेक माशा फिरत असतात आणि त्या माशा घाणीतून इकडून तिकडून येऊन ह्याच्यावर बसलेल्या असतात. आणि असं जर आपण खाल्लं तर काय होईल? आपलं पोट दुखेल. पोट दुखायला लागलं, काही पोटामध्ये बिघडलं तर आपल्याला दवाखान्यात जायला लागेल. दवाखान्यात मग डॉक्टर काय करतील, आपल्याला तपासून औषध देतील आणि औषध देऊन कदाचित इंजेक्शन देतील, गोळ्या देतील आणि मग आपण बरे होऊ. मग इंजेक्शन हवं आहे तुम्हाला? औषधं, गोळ्या, दवाखान्यात जायला आवडतं का? नाही ना? नको बाबा सुई टोचायला म्हणता की नाही? मग जर आपण आजारी पडायला नको असं वाटत असेल तर उघड्यावरचा खाऊ खायचा का? उघड्यावरचा खाऊ खायचा नाही. उघड्यावरचं खाल्लं नसतं तर जसं दुखणं आलं नसतं तसं तुम्हीही उघड्यावरचं खाऊ नका आणि आजारी पडू नका. लक्षात आलं? तर उघड्यावरचं खायचं बंद करा. लक्षात आलं? ठीक आहे.